क्रांती दिनानिमित्त आदिवासी युवा क्रांती दलाच्या वतीने आदिवासी समाजातील गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यासोबतच नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांच्यासह अनेकांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले.
amravati जिल्ह्यात गेल्या पंचवीस वर्षांपासून विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली आदिवासी युवा क्रांती दलाच्या वतीने क्रांती दिनाचे औचित्य साधून दहा ऑगस्टला मातोश्री विमलाताई देशमुख सभागृह येथे आदिवासी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांच्यासह समाजातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचा जंगी सत्कार कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमात रामेश्वर युनाते, prashantmadavi, Vinod Kolhe यांचे सुद्धा सत्कार करण्यात आले. नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा आयोजकांच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थित असलेल्या प्रमुख अतिथी शहर वाहतूक पोलीस अधिकारी रीता उईके, सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके, माजी महापौर वंदना कंगाले यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत या कार्यक्रमात व्यक्त केलेत. कार्यक्रमात आदिवासी समाजातील शेकडो बांधव उपस्थित होते.